कॅल्शियम बोरॉन मायक्रोटन जर केळीला आपण सोडत नसेल तर आपली केळी अपूर्णच आहे, त्याच्याशिवाय केळीच येत नाही. तीन महिन्यापासून ती पुढं पाच महिन्यापर्यंत म्हणजे दोन महिन्याच्या काळामध्ये आपण केळीला कुठलं शेड्यूल दिलं जेणेकरून आपली वाढ बघू शकता तुम्ही इतकी सुंदर झालेली आहे, ते आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश पराडे. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आपण तीन महिन्यापर्यंत शेड्यूल सांगितलं. आता ह्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की खांडणी झाल्यानंतर पुढं दोन महिन्या काळापर्यंत कुठलं केळीला शेड्यूल द्यायचं. बरेच शेतकरी कन्फ्यूज होतात, जर शेड्यूल व्यवस्थित नाही भेटलं तर केळीची वाढ चांगली होणार नाही. तर आपल्या हा उन्हाळ्यातला प्लॉट आहे, जैन व्हरायटी आहे, सात पाच लागवड आहे. तुम्ही प्लॉटची वाढ बघू शकता. उन्हाळ्यात सुद्धा म्हणजे एवढं पिकअप घेतलं नव्हतं, रोप वाढत नव्हती, टेम्परेचर भरपूर होतं, तरी आता केळी आपली वेन व्हायच्या स्टेपला आहे. तर आता आपण टोटल दोन महिन्यात कुठलं खत सोडलं ती तुम्हाला सांगणार आहे. तीन महिने ते पाच महिने म्हणजे दोन महिन्याच्या काळात. तर आपण चालू करू एक एक स्टेपनुसार. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपलं शेती संबंधीची माहिती पडल्या पडल्या तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. तर सुरुवातीला आपली खांडणी झाली. खांडणी झाली की आपल्याला एक पाच दिवस गॅप द्यायचा आहे. आणि जर तुमच्या प्लॉटवर डबल ड्रीप नसेल तर डबल ड्रीप शक्यतो टाकून घ्या, कारण डबल ड्रीपचा भरपूर उपयोग आहे. नाहीतर एकाच बगलेला आपण जर ड्रीप टाकली तर आपलं खत दोन्हीकडे टाकलेलं असतं, शेणखत दोन्हीकडे असतं, कोंबड खत दोन्हीकडे असतं, एकाच बगल्याची मुळी चांगली चालणार. आता एक एक स्टेपनुसार मी तुम्हाला खत सांगतो, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ जर स्किप केला तर अपूर्ण माहिती भेटेल, तुम्हाला काहीच उपयोग होणार नाही. खांडणी झाल्यानंतर एक पाच सहा दिवस थांबलो आणि नंतर आपण ड्रिपनं दिलं बारा एकसष्ट इकरी पाच किलो आणि त्याच्याबरोबर आपण हुमिक एक लिटर दिलं. बारा एकसष्टमध्ये फॉस्फरस भरपूर आहे, त्यामुळे आपल्या केळीची बुंद्याची वाढ तिथून चालू होती खरी. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, बारा एकसष्ट आणि हुमिक. हुमिक काय घेतलं पहिल्यांदा की आपल्या प्लॉटची मुळीच चालू होणं महत्त्वाचं आहे. एखाद्या वेळेस खांडणी जर थोडी खांडणीच्या दरम्यान जर मुळी कुठं तुटली तर ती मुळ्या जे काळ्या पडलेल्या असते ती मुळ्या पांढऱ्या झाल्या पाहिजे. शक्यतो खांडणी तीन महिन्याच्या आत करायची, जास्त जर पुढे गेली तर खांडणी नाही केली तरी चालतंय, माती लावावी म्हणून कुठं असं लिहिलेलं नाही. तुम्ही म्हणचाल चौथ्या महिन्यात बी खांडणी करतो, तसं काय गरज नाही. तर बारा एकसष्ट आणि हुमिक दिलं, हुमिक आपण एक लिटर सोडलेलं आहे. नंतर आपण एक पाच दिवसाचा गॅप दिला, पाच पाच दिवसाचा गॅप तर ठेवायचं, पाच सहा पाच सहा दिवसाचा. आणि पाच सहा दिवसाच्या गॅपिंग नंतर आपण केळीला अजून एक महत्त्वपूर्ण खत दिलं केळीचं, म्हणजे कॅल्शियम नायट्रेट इकरी पाच किलो आणि त्याच्यासोबत बोरान एक किलो. तर कॅल्शियम बोरान नसेल सुरुवातीला तर काय होणार, आपण दुसरी कुठली खतं सोडत बसलो तर ह्याचा पोगा जे आहे ती कॅल्शियम बोरान शिवाय अडकला असेल तर निघत नाही.
नंतर कॅल्शियम बोरान जर नसेल तर तुम्ही बघू शकता हे पानाचे आपलं कोपरं येतं, ती पानाचं कोपरं काय होते तर असं करपल्यानं होते, तर पोगा नीट व्यवस्थित सुटत नाही. मग थोडंसं लूजपणा बी येतो जरा. कॅल्शियम बोरान जर सोडलं का आपण तर बुंदा बी थोडा आपला फरक पडतो वाढीला, प्लॉटला आपलं म्हणजे पांढरी पानं पडत नाही, ती व्यवस्थित पानं दिसायला चालू होती. मग कॅल्शियम बोरान हे आपल्याला प्लॉटला द्यायचंच आहे. कॅल्शियम बोरान सोडलं की एक अजून पाच दिवस गॅप टाकायचा. पाच दिवसाच्या गॅपिंग नंतर अजून केळी जी महत्त्वपूर्ण खादगी आली ती शेतकरी सोडतच नाही. ती खादगी कुठली? तर ती खादगी आहे मायक्रोन्यूटन. मायक्रोन्यूटन इकरी तुम्हाला पाच लिटर सोडायचंच आहे. लिक्विडमधलं असेल तर पावडरमधलं असेल तर तुम्ही चार किलो सोडू शकता. तर मायक्रोटन सोबत काय घ्यायचं आहे? मायक्रोटन सोबत तुम्हाला मॅग्नेशियम एक तीन किलो घ्यायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला युरिया एक चार किलो घ्यायचा आहे. हे असं कॉम्बिनेशन करायचं एक एकरसाठी. तर मायक्रोटन आपल्या केळीची वाढ एक नंबर होणार. त्यात मॅग्नीज, कॉप कॉपर आहे, झिंक आहे, तुम्हाला माहित आहे. युरियामुळे काय राहणार आहे, प्लॉटला आपल्या काळोखी राहणार आहे. मायक्रोटन भरपूर काम करतं केळीसाठी, वाढीसाठी. म्हणजे मायक्रोटन जर नसेल तर केळी अपूर्णच आहे म्हणून थोडक्यात समजायचं. कॅल्शियम बोरान मायक्रोटन जर केळीला आपण सोडत नसेल तर आपली केळी अपूर्णच आहे, त्याच्याशिवाय केळीच येत नाही. कारण महत्त्वपूर्ण ही दोन खाजगी केळीचे आहे ते, त्यामुळे मायक्रोटन हे आपल्या प्लॉटला शंभर टक्के द्यायचंच आहे. आता मॅग्नेशियमनं तुम्हाला माहिती आहे पानं ही मोठी निघते, ती बारीक निघत नाही ती. युरियाचं तुम्हाला सांगितलं की प्लॉटला दिल्यानंतर अजून एक पाच दिवसाचा गॅप द्यायचा आहे आणि पाच दिवसाच्या गॅपिंग नंतर आपल्याला तेरा चाळीस तेरा द्यायचं आहे. आता तेरा चाळीस तेरा किती किलो सोडायचं? तेरा चाळीस तेरा आपल्याला एकरी पाच किलो सोडायचं आहे. आणि त्याच्याबरोबर झिंक ऑक्साईडमधलं लिटरमधलं असेल तर तुम्ही एक लिटर वापरू शकता किंवा पावडरमधलं असेल तर एक एक किलोच्या लिटरमधलं घ्यायचं आहे. तेरा चाळीस तेरामध्ये नायट्रोजन येतं आहे, परत तुम्हाला फॉस्फरस थोडा मिळून जातोय आणि त्यामुळे केळीची वाढ जी आहे ती आपली चांगली व्यवस्थित तेरा चाळीस तेरानं होती आहे. थोडं पोटॅश बी मिळून जातं आहे. तिन्ही घटक तुम्हाला तेरा चाळीस तेरामधनं मिळून जाते ते, त्यामुळे केळीची वाढ आपल्याला चांगली होणार आहे. आणि तेरा चाळीस तेरा आणि त्यासोबत आपण झिंक घेतले तर झिंकनं काय होणार आहे, गॅपिंग. सगळ्यात महत्त्वाचं की इथं असतं गॅपिंग. ही असा गॅप पडला पाहिजे, ही गॅप पडला तर तुमची केळी वरती जाणार आहे. ही गॅपच तुमच्या केळीला नाही पडल्यावर केळी कशी वरती जाणार आहे? त्यामुळे झिंक तीच काम करतं. झिंकमुळे चांगलं गॅपिंग पडतं, त्यामुळे आपल्याला झिंक एक एक लिटर किंवा पावडरमधलं असेल तर एक किलो वापरायचं आहे. चला आता ही चार शेड्यूल झाली. आता ही चार शेड्यूल झाल्यानंतर आपला काळ की गेला पाच पाच पंधरा पाच म्हणा पंचवीस वीस दिवसाचा काळ झाला का. आता वीस दिवसा काळानंतर परत अजून आपल्याला केळीचं सगळ्यात महत्त्वाचं तयार होणारं खत बरेच शेतकऱ्याला माहीतच नाही, तीच आज सोडायचं आपल्याला. व्हिडिओ स्किप करू नका, एंडपर्यंत भरपूर माहिती तुम्हाला भेटून जाईल की अशी तुमची शंभर टक्के उन्हाळ्याची केळी होणार. तुम्हाला आपली ही केळी तीस किलोचा घड आरामशीर येऊन जातोय तीस किलोच्या वर तर उन्हाळ्याच्या केळी बरं का. तसं हंगामी सातव्या आठव्याला केळी जास्त वजन देऊन जातं, पण ही केळीचा घड आपला तीस किलोच्या खाली सरासरी येणारच नाही. तर आता चला आता दुसऱ्यात पहिल्यांदा आपल्याला एम ओ पी म्हणजे पांढरं पोटॅश. पांढरं पोटॅश आपल्याला एकरी सहा किलो घ्यायचं आहे.
पांढरं पोटॅशसोबत आपल्याला फॉस्फरिक ॲसिड फॉस्फरिक ॲसिड आपल्याला तीन लिटर घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला युरिया एक ॲड करायचं आहे. युरिया आपल्याला पाच किलो. ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन जर तुम्ही दिलं तर तुम्हाला बुंदा अशा प्रकारे बघायला भेटणार. म्हणजे प्रत्येक वेळेस फाकत फाकत जाणार. ही बुंदा बघू शकता, हे बुंद्याची वाढ बघू शकता. हे असा बुंदा तुम्हाला बघायला भेटणार. ह्याच्यापेक्षा जास्त तुमचं शेड्यूल जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला बुंदा अजून ह्याच्यापेक्षा जास्त फाटलेला दिसणार. फॉस्फरिक ॲसिड, युरिया आणि एम ओ पी ही केळी पिकाचा म्हणजे बुंदा वाढवायचं काम करणार, उंची वाढवायचं काम करणार, प्लॉटला काळोखी राहणार. हे तुम्हाला खत द्यायचं आहे. गेलं का आपलं पंचवीस दिवस ह्याच्यात पूर्णपणे झालं. आता हे पंचवीस दिवस मी असं शेड्यूल दिलेलं आहे आणि त्यानंतर हे शेड्यूल दिल्यानंतर आपल्याला एकदा काय करायचं माहिती आहे का, आता खादगी टाकलेली असती, ती खादगी पूर्णपणे कुठं ही झाली का, म्हणजे भेटली का आपण बघत नाही, कुठं व्यवस्थित आपल्या झाडांना अपटेक केली का ती बघितलं पाहिजे. तर आता लगेच पुढलं शेड्यूल चालू करायचं नाही, तर पुढं लगेच आपल्याला काय करायचं आहे, अजून एकदा आपल्याला P S B K S B सोडायचं आहे. म्हणजे आपण जी खादगी टाकलेली आपल्या प्लॉटला ती खादगी त्यानं उचलली पाहिजे. ती म्हणजे जरी राहिली मागं काय त्याने अपटेक केली पाहिजे. त्या अपटेकसाठी आपल्याला P S B K S B एक एक लिटर सोडायचे. आता हे P S B K S B एक एक लिटर सोडल्यानंतर विषय काय माहिती आहे का, माझ्या प्लॉटमध्ये सुरुवातीला ही बुरशी आली होती कुठं कुठं. तुमच्या प्लॉटमध्ये कधी निमॅटोड येऊ शकतो, हे आपण शेड्यूल मी सांगतो, कधी निमॅटोड येऊ शकतो. निमॅटोड आल्यावर तुम्ही बाहेरचं विल्यम प्राईम वापरू शकता, जबरदस्त रिझल्ट. किंवा अजून तुमच्यामुळे कुठला तरी साईड इफेक्ट होऊ शकतो, ती तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. ही शेड्यूल देताना माझ्यावर बुरशी आली होती, तर बुरशी आल्यानंतर मी ह्याच्यासाठी बावीस टीन वापरलं. नॉर्मल बावीस टीन कव्हर झाला. बावीस टीन एकदा हुमिक दिलं, त्याच्यात माझी बुरशी शंभर टक्के कव्हर झाली. नॉर्मल नॉर्मल याच्या आधी मी बघितली होती. तर असंही जे आहे मी सांगायचं ते काम करतो सांगायचं, पण मध्ये आधी कुठलं रोग येते तर ते तुम्ही बी थोडं बघितलं पाहिजे. तर आणि जर वरनं जर आपण शेड्यूल देत राहिलो आणि खाली मुळी बंद पडली तर त्या शेड्यूलचं काहीच उपयोग नाही. तर आपल्या ह्या शेड्यूलमध्ये एक महिना गेला, म्हणजे चार महिने कंप्लीट झालं, बरोबर आहे का. मग चार महिने कंप्लीट झाल्यानंतर आता कुठलं खत द्यायचं पुढं? तर आता विषय कसा आहे माहिती आहे का, बुंदा वाढ म्हणजे सगळ्यात महत्त्वाची केळीची आहे आणि उंची. जेवढा उ पुढं बुंदा आणि उंची होईल तेवढं तुमच्या केळीचं मोठं गड पडणार म्हणजे पडणार आहे. त्यामुळे बुंदा आणि उंची ही फक्त शेतकऱ्यांनी फोकस करायचं, म्हणजे आपला घडाचं वजन चांगलं भेटणार आहे. तर आता पुढं आपण ह्याला इंडिगॅम कंपनीचं अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस इकरी पाच किलो आणि त्याच्याबरोबर एन एकवीस म्हणजे एन ट्वेंटी वन ही तीन किलो सोडलेलं आहे. आता इंडिगॅम कंपनीच्या अठ्ठेचाळीस सत्तेचाळीसमध्ये फॉस्फरस आणि पोटॅश तुम्हाला दोन्ही जबरदस्त भेटून जाते आणि रिझल्ट म्हणजे टॉप म्हणजे टॉप. ही तुम्हाला शंभर टक्के प्लॉटला द्यायचं आहे म्हणजे द्यायचंच आहे. आणि एन एकवीसनं चांगली वाढ तुमची होती. ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करायचं आहे आणि तुम्ही आपल्या प्लॉटला सोडायचं आहे. ह्या सोडण्यादरम्यान तुमचं पस्तीस दिवसाचा काळ राहिला. राहिला किती दिवसाचा काळ? पंचवीस दिवसाचा काळ. चला आता या पंचवीस दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला अजून एकदा काय करायचं आहे, आपल्या प्लॉटला झिरो झिरो पन्नास मी जी दिलेली खतं तीच तुम्हाला सांगत आहे. झिरो झिरो पन्नास, त्यासोबत फॉस्फरिक ॲसिड तीन तुम्हाला ते तीन लिटर ॲड करायचं आहे. झिरो झिरो पन्नास पाच किलो आणि युरिया पाच किलो. असं शेड्यूल तुम्हाला अजून एकदा द्यायचं आहे. आपण बदलून घेतलं, पहिल्यांदा आपण एम ओ बी दिलं, आता झिरो झिरो पन्नास देतोय. झिरो पन्नासने मी चांगला आपला बुंदा उंची एरियानं फॉस्फरिक ॲसिडनं चांगली होणार आहे. हे चला, आपला चाळीस दिवसाचा काळ गेला, वीस दिवसाचा काळ राहिला. आता वीस दिवसाच्या काळात अजून कुठली खतं सोडली, व्हिडिओ स्किप करू नका, माहिती भेटून जाईल. तर परत नंतर आपल्याला कॅल्शियम बोरान एकदा सोडायचं आहे प्लॉटला, कारण आपलं सोडून पहिलं किती दिवस झालं, जवळजवळ वीस पंचवीस दिवस, वीस दिवस तर झालं. पंचवीस दिवसाच्या आता सोडलं आपण म्हणायचं वीस दिवसाच्या आत. तर वीस दिवसाच्या काळानंतर डबल एकदा कॅल्शियम नायट्रेट बोरान प्लॉटला गेलंच पाहिजे, तर पुढे तुमचा पोगा अडकणार नाही. नाहीतर पोगावर अडकून बसला आणि तुम्ही नंतर खाली खालनं ड्रिपनं सोडत बसला खातं, काहीच उपयोग नाही. चला एकदा कॅल्शियम बोरान सोडून द्यायचं, प्रमाण तर सांगितलेलं आहे मी. कॅल्शियम बोरान सोडल्यानंतर राहिला पंधरा दिवसाचा काळ आपल्या पाच महिन्या पूर्ण व्हायला. परत नंतर अजून की जी महत्त्वपूर्ण खाजगी म्हण म्हणजे मग तुम्हाला सांगितले मायक्रोटन, मायक्रोटन डबल घ्यायचं. मायक्रोटन तुम्हाला एकरी पाच लिटर सोडलं तरी चालतंय, त्याबरोबर मॅग्नेशियम तुम्हाला प्लॉटला द्यायचं आहे. चला आता ह्याच्यात राहिलं आपलं फक्त दहा दिवस आता पूर्ण व्हायला पाच महिन्याला. तर ह्याच्यात आपल्याला तुम्हाला अजून एकदा मायक्रोरायझा ॲड करायचा आहे. मायक्रोरायझा तुम्हाला टाटा कंपनीचा दोनशे ग्रॅम किंवा सुमिटोमो कंपनीचा दोनशे ग्रॅम आणि त्याच्याबरोबर गुळ घ्यायचं आणि सगळं भिजाय घालायचं आधी आठ तास, तेव्हा तुम्हाला रिझल्ट टॉप भेटणार. मुळ्या खाल्ल्या चांगल्या पांढऱ्या शेपट चालल्या चालणार तुमच्या प्लॉटच्या, तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. त्यामुळे मायक्रोरायझा शंभर टक्के प्लॉटला ह्या द्यायचंच आहे आपल्याला. त्याला मायक्रोरायझा दिला तुम्ही, नंतर आपल्या केळीची महत्त्वपूर्ण खाजगी म्हणजे म्या केली होती तयार, ती तुम्हाला सांगतो. स्लरी बनवली होती. स्लरी नसेल तर केळीची वाढ चांगली होणारच नाही, कारण जैविक आहे त्याच्यामधून सगळे घटक मिळून जाते, ते ते प्लॉटला द्यायचंच आहे. तर स्लरी म्या इकरी इथं तीस लिटर सोडलेली आहे. स्लरी कशी बनवायची ती तुम्हाला पुढे मी व्हिडिओ एक बनवत राहणार आहे. आपला संपला दोन महिन्याच्या काळामध्ये मी एवढं शेड्यूल दिलेलं आहे, जेणे त्यामुळं ती वाट बघू शकता. आणि तिथून पुढे एक महिन्याचा जी काळ आहे पाच ते सहा महिन्यानंतर आपण एक जी केळीला बेसल डोस टाकलेला आहे त्याचा पुढचा मी व्हिडिओ शंभर टक्के बनवतो. तोपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सदस्य होऊन जावा. आता एक महिन्यानंतर आता ह्या प्लॉटला जवळजवळ सहा महिन्यानं थोडा वर दिवसाचा काळ झालेला आहे, त्याची येण चालू झालेली आहे कुठं कुठं. तर त्या एक महिन्यात कुठली कुठली खतं टाकली ती ती शंभर टक्के तुम्हाला पुढचा व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर आजचा व्हिडिओ कसा झाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त केळी उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. जय जवान जय किसान.